गोंडगाव येथे शिवजयंती साध्या पद्धतीने साजरी. शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करत सर्व कार्यक्रम केले रद्द. गोंडगाव तालुका भडगाव येथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजयंतीचा कार्यक्रम कोठली येथील वीर जवान प्रवीण पाटील यांना वीरमरण प्राप्त झाल्याने परिसरात शोककळा पसरल्याने शिवाजी महाराजांच्या डीजेच्या ढोल ताशासह मिरवणुकीचा कार्यक्रम रद्द करण्यात आल्याची माहिती माजी सरपंच शिवाजी विनायक पाटील शिवाजी यांनी दिली. महाराजांच्या स्मारकाचे काम लवकरच पूर्ण होणार असून उद्घाटनाचे नारळ देखील आज फोडण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन तरुणांच्या हस्ते करण्यात आले. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव. यावेळी शिवाप्पा उबाठा ठाकरेचे दत्तू मांडोळे, ग्रामपंचायत सदस्य किरण पाटील, बारकू पाटील, पत्रकार सतीश पाटील, रतलाल पाटील, विजय पाटील सह ग्रामस्थ हजर होते.
लिहा तर. बंद आहे का? हां. आप्पासाहेब, आज शिवजयंतीचा काय कार्यक्रमाविषयी काय माहिती सांगा.
शिवजयंतीचा कार्यक्रमचा विषय असा आहे, यावर्षी आपण यावर्षी आपण जयंती आपल्या गावाजवळ अ, फौजी त्यांचा असं घटना झाल्यामुळे आपण ते शिवजयंतीचं नियोजन कॅन्सल केलं आहे. प्रवीण अभिमन अभिमन्यू पाटील हे जवान शहीद झाले, त्याच्यामुळे आपण यावर्षी शिवजयंती जागावरच म्हणजे सर्वांनी सर्व मिळून असा निर्णय घेतला की यावर्षी जयंती आपण जागेवरच साजरी करू.
जागेवर.
अं, तसं पाहता आज आपलं स्मारक झालं पाहिजे होतं, काय कारणास्तव थोडं लेट झालं किंवा कधी होणार?
शिवस्मारक आज नारळ फोडलं, आता सांगताय चार पाच दिवसांनी काम चालू होईल. एवढ्या महिन्या महिनाभरात काम पूर्ण होईल. ते काम पूर्ण झाल्यावर मग पुढचा विषय आपण परवानगीसाठी टाकला आहे, मूर्तीचं मग नियोजन होणार आहे.
दत्तूभाऊ, आपल्या गावात दरवर्षी शिवजयंतीची मिरवणूक निघते, तर यावर्षी काही प्रॉब्लेम होता का, काही अडचण आली, काय सांगू शकाल?
अ, शिवरायांची मिरवणूक दरवर्षी निघत होती. आम्ही नियोजन केलं होतं सर्वांनी मिळून, पण अडचण अशी आली की आपल्या शेजारी आपल्या तालुक्यात कोठली गावामधील जो जवान शहीद झालेले आप्पांनी सांगितलं त्यानिमित्तही, आणि एक म्हणजे आपल्या गावामध्ये शिवा शिवाजी महाराजांचा शिवस्मारक जे होणार आहे ते आपल्याला चांगल्या पद्धतीने आणि एकदम उत्कृष्ट गावाच्या हिशोबाने, गाव मोठा असल्यामुळे आणि मेन पॉईंटला गाव असल्यामुळे आपल्याला मोठा भव्य दिव्य असा पुतळा बसवायचा आहे.
ओके, धन्यवाद.